एक खास वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाही आहे तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा मी सुनीता घोरपडे मी माझा भाचा दिनू आणि माझी भाची आशा पुण्यातल्या एका नवीन प्राणीसंग्रहालयात आलो आहोत तिथे आम्ही काय काय करतो ते ऐका हं तो बघ सिंह सुटलाय तो आपल्याकडे येतोय काय बावट आहेस अरे बाबा नाही सुटला सिंह मग त्याचा पिंजरा कुठे आहे या प्राणी संग्रहालयात बऱ्याचशा प्राण्यांना पिंजरा ठेवलेलंच नाही इथेच बघ ना एक लहानसं बेट तयार केलंय त्याच्या भोवती पाणी आणि बेटावर सिंह राहतो त्याच्यासाठी त्या बेटावर एक लहान जंगलच आहे बघ काही झाडं गवत सगळं आहे पिंजऱ्यापेक्षा किती छान वाटत असेल नाही का आय लाईक थिस झू प्राणी संग्रहालयाला म्हणतात झू झू

रेडिओ ऐकणाऱ्यांनो काय करत असतील वाघ तुम्हाला इंग्रजीत सांगता येईल बरोबर उत्तर दिलं का दे आर ईटिंग तुम्ही सर्व म्हणा माझ्यानंतर दे आर ईटिंग पण मला नाहीच दिसत अरे ते बघ तिथे ते झाड आहे ना त्याच्या खाली गवतात नीट बघ बरं हो, हो, आई कैन सी थ्री टाइगर्स तिथे माकड़ा है लुक एट मंकीज व्हाट आर दे आर ते उड़िया मारत है दे आर क्लाइंबिंग अ ट्री झाडावर चढत आहेत रेडिओ ऐकणाऱ्यांनो तुम्ही पण म्हणा बघू सर्वांनी एकत्र एक म्हणा ह दे आर जम्पिंग आता असं म्हणा दे आर क्लाइंबिंग अ ट्री ट्री म्हणजे झाड बरं काही माकडं झाडावर चढतायत रेडिओ ऐकणाऱ्यांनो आता तुम्ही म्हणा दे आर क्लाइंबिंग अ ट्री लुक दे आर दे आर नॉट फायटिंग दे आर प्लेईंग ती माकडं भांडतायत असं वाटतंय पण खरं तर ती खेळतायत खोट खोटं भांडतायत लुक ॲट दॅट बेबी मंकी इट इज सो स्मॉल इट इज सो स्वीट मी बिस्किट देऊ का त्या माकडाच्या पिल्लाला नको इथले प्राणीला तुम्ही काही खायला देऊ नका खाऊन ते आजारी पडू शकतील मी इथे काम करतो माझा काम आहे हरणाला सांभाळणं चला आपण हरण पाहूया इथे या इथे या, इते। हो या हरणाला हात लावले तरी चालेल पण अगदी हळू हा त्याच नाक गार आहे मला त्याचे डोळेच फार आवडले कसे मोठे काळेभोर सुंदर डोळे आहेत आम्हाला शाळेत शिकवलंय की डोळ्याला इंग्रजीत आय म्हणतात येस डोळे आईज नाकाला नोज म्हणतात नाक नोज आणि कानाला इयर म्हणतात कान इय सुनीता मावशी असं म्हणतात का वन इय टू इयर्स वन आय टू आईज बहुतेक शब्दांना आपण असं करू शकतो वन लायन थ्री लायन्स वन मंकी, फोर मंकीज, व्हॉट इज दिस नेम हरणाला इंग्रजीत काय म्हणतात माहित नाही डिअर व्हॉट इज दिस डिअर व्हॉट डस शी गवत पान असं सगळं ती मला पण भूक लागली आहे आपण कुठेतरी बसूया का खायला दिनू हवरपणा करू नकोस ताई सारखं मला काय करायचं ते सांगू नकोस बरं चला मी पण दमले आहे मला पण आवडेल बसायला पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर हे वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल लायन म्हणजे सिंह टायगर म्हणजे वाघ मंकी म्हणजे माकड डियर म्हणजे हरीण वॉट आर दे दे आर जम्पिंग म्हणजे ते उड्या मारत आहेत दे आर म्हणजे ते भांडत आहेत दे आर म्हणजे ते खेळत आहेत दे आर क्लाइंबिंग अ ट्री म्हणजे ते झाडावर चढत आहेत रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आजच्या पाठात काही प्राण्यांची इंग्रजी नावं तुम्ही ऐकलीत आधी त्याचा सराव करूया मी जे मराठीत म्हणीन ते तुम्ही सगळे इंग्रजीत एकत्र म्हणा करूया सुरू हे म्हणा इंग्रजीत एक माकड वन मंकी घट मग सहा माकडं हे कसं म्हणाल इंग्रजीत सिक्स मंकीज घट मग एक वाघ वन टायगर आता पाच वाघ फाईव्ह टायगर्स गुड, सिंहाला इंग्रजीत काय म्हणायचं लायन मग तीन सिंह थ्री लायन्स गुड, तुमच्या लक्षात आलं का बहुतेक इंग्रजी शब्दांचं अनेक वचन असंच होतं शब्दाच्या मागे इंग्रजी एस लावला की झालं अनेक वचन जसं वन लायन थ्री लायन्स वन बुक फोर बुक्स बरं मागच्या पाठात तुम्ही एक प्रश्न शिकलात आठवते वॉट आर यू डूईंग म्हणजे तू काय करत आहेस तसंच वॉट इज शी डुईंग वॉट इज ही डुईंग हे प्रश्नही शिकला होता तुम्ही आजच्या पाठात तुम्ही एक नवीन प्रश्न शिकलात वाघांकडे बघून दिनूनी विचारलं वॉट आर दे डुईंग वॉट आर दे डुईंग याचा अर्थ कळलाच असेल तुम्हाला ते काय करत आहेत माझ्यानंतर तुम्ही सगळे प्रश्न म्हणा बघू वॉट आर दे doing? गुड मग आपण वेगवेगळे प्राणी काय करत आहेत याबद्दल उत्तर ऐकलीत दे आर ईटिंग दे आर स्लीपिंग अशी उत्तरं होती आता मी अशीच काही वाक्य मराठीत म्हणीन आणि एकेका मुलानी ते वाक्य इंग्रजीत म्हणायचं घंटा वाजली की टीचर एका मुलीला किंवा मुलाला उभं करतील जंप म्हणजे उड्या मारणे मग मा आता हे वाक्य इंग्रजीत म्हण बरं ते उड्या मारत आहेत दे आर जंपिंग, गट आता पुढचं मूल फाईट म्हणजे भांडण मग हे वाक्य इंग्रजीत म्हण ते भांडत आहेत दे आर फाईटिंग गुट आणि ते झाडावर चढत आहेत असं म्हणायचं असलं तर दे आर क्लाइंबिंग अ ट्री माझ्या मागे सगळे एकत्र म्हणा दे आर क्लाइंबिंग अ ट्री आता पुढची पंधरा मिनटं प्राण्यांची नावं त्यांची अनेक वचनं आणि ते काय करत आहेत याबद्दलची वाक्य मुलांकडून म्हणून घेण्याचा टीचर सराव घेतील दे आर जम्पिंग दे आर फायटिंग दे आर प्लेइंग दे आर स्लीपिंग अशी वेगवेगळी वाक्य सांगा हां आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी नक्की ऐका बरं का बरका? बंधुभगिनींनो या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात